हाय हाय
रुद्राक्ष आणि भद्राक्ष याच्यामध्ये फरक आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो.
मी अंकुर.
Good morning. Shambhuraje आपले झोपलेले आहेत आणि आत्ता आम्ही बाहेर जाऊन आलेले आहोत. आणि आज आहे म्हणजे आमचे मोठे काका आहेत ना, बाबा काका, त्यांच्या घराजवळ संगीतमय Shiv mahapuran katha आहे. तर त्या ठिकाणी आता आई पप्पा जात आहे, मला आणि आबोलीला जायचं आहे. आज तर त्यांनी थीम सांगितलेली आहे रेड कलरची. तुम्ही येणारच का?
तुम्ही जा, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. आणि शंभूला जाताना घेऊन जा, म्हणजे मला शांततेत घरी बसता येईल निवांत, जरा मला मोबाईल टी व्ही बघता येईल.
आणि टी व्ही पाहता येईल.
आणि माझा नमस्कार सांगा तिथे शिवमहापुराण कथेला जाऊन. भोले बाबा सगळ्यांचं भलं कर म्हणा.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या, हा व्यक्ती कॅन्सल झाला आहे. मी आणि आबोली आमचं फिक्स आहे, मात्र आम्ही दोघी जणीच जाणार आहोत. त्याचा आई लाल कलरची छान साडी नेसून गेलाय, मला पण लाल कलरची साडी नेसायची. राजे अजून झोपलेत, राजे उठल्यावर जाणार आहे आम्ही. रेड रेड कलरची थीम असल्याने शंभू आमच्या शूज सॉक्स सगळं घालून तयार आहे. शंभूची आत्या तयार आहे आणि मी पण तयार आहे. सो चला आता आम्ही चाललोय मोठ्या घरी. सगळ्यांना बाय करून द्या. हाय हाय.
जर सिद्ध करायचं असेल तर मग काय करायचं?
सो चला आम्ही आलेलो आहोत आता कार्यक्रमाच्या ठिकाणी.
ब्राह्मण देवांना बोलून पाचशे हजार रुपयाची पूजा करायची का?
शिव महापुराण विवाह सोहळा आहे आज शिवपार्वतीचा.
आणि मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरात असला पाहिजे.
कोण पाहिजे रे?
आहे का?
आई बघा सगळे लाल लाल, कोणाला काकू लाल, आई लाल, हे पप्पा मागे बसले आणि आज बायका आहेत लाल लाल आहे सगळ्या.
तुम्ही किती बी चांगलं करा, तुम्हाला टोप लागत नाही. हा, दोन मुखी रुद्राक्ष त्या व्यक्तीने धारण करायचा आहे. ज्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, बुद्धी चंचल असेल, म्हणजे अभ्यास कर, इथं बसलेल्या अर्ध्या लोकांजवळ भद्राक्षच असेल, रुद्राक्ष नसेल. रुद्राक्ष आणि भद्राक्ष याच्यामध्ये फरक आहे. भद्राक्ष रुद्राक्षासारखाच दिसतो,
हां
पण भद्राक्ष आणि रुद्राक्ष याच्यामध्ये फरक असा आहे की रुद्राक्ष ही झाडावरच लागतो आणि भद्राक्ष ही झाडावरतीच लागतो, पण फल परिपक्व होण्याच्या अगोदर जो झाडाची जागा सोडून खाली पडून जातो त्याला म्हणतात भद्राक्ष.
हां.
आणि जो त्या झाडावरती टिकून राहतो आणि विधिवत घातला खाली काढला जातो आणि उतरवल्यानंतरही ज्याचा विधी केला जातो त्याला म्हणतात रुद्राक्ष. पार्वती नवरी नटली, नवरी नटली.
नाही ध्यानमा ठेवतात नवरदेवनी तयारी.
हे बघ शंभू.
हा, महादेवासारखा नवरदेव झाला नाही, आजही नाही आणि याच्या पुढे होणार नाही. का महादेव नंदी बैलावर का बसतात, का घालतात, कानामध्ये विंचू का घालतात, जटांचा मुकुट का आहे आणि डोक्यावर चंद्रमा?
अगं बाई,
आणि उद्याच्या कथेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त एवढा ऐका.
नाही घाबरत नाही तो.
लग्नाचा नवरदेव तयार झाला
हो घाबरत नाही तो.
आणि नवरदेव तयार झाल्यानंतर महादेव
आजी का ए भाऊ घाबरशील आजी म्हणे लवकर इकडे ये.
भगवान भोलेनाथ
चांगला त्या बाई मावशींकडनं बाटली घेऊन आला या बदमाश आमचा शंभू.
तेव्हा तुम्हाला काय विचारायचं ते विचारून घ्या, मग त्यांचा वेळ आपल्याला घ्यावा लागेल.
शंभू ही बाटली देऊन येते आजीला, जा देऊन ये.
शिवजी पार्वती माता या ठिकाणी उपस्थित आहे.
वात्रट
हे लेकरू किती भाग्यवान आहे, मम्मी पप्पाचं लग्न. बल्लारो
चालू आहे आता. थांब. हे एक दोन अक्षदा सुद्धा दिलेल्या आहेत हातामध्ये.
नयने देखोनी चिंता करी कृष्ण नवरा त्या श्री समर शुभ मंगल देव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते.
शंभूसाठी मी पुढे येऊन गेली, हा माझा अजून पुढे चाललाय. चला पुढे चला. गोल्या आम्ही परत आमच्या जागेवर येऊन बसलो. डबा पहिला घेऊन आले मी की चल.
चला चला आता बघा उद्याच्या सूचना अशा आहेत. उद्या
या ताईंनी मला मो फोटो काढायला मोबाईल दिलेला आहे. थांब हा. शंभू, तुला फोटो काढायचा आहे का? तू आणि आजोबा आजीला बोलवून घेऊ, आपण फोटो काढून घेऊ. गोड आहे गोड. चला, कथा झाली आणि सगळ्यात शेवटी आले दूध आणि केळाचा प्रसाद. सो आज उपवास आहे ना गुरुवारचा, दूध पिऊया. चला, सगळं झालेलं आहे, कथा झाली आणि अक्षदा वगैरे दिल्या होत्या हातात, हात पिवळा पिवळा झालाय. कथा झाली आणि दूध आणि केळाचा प्रसाद दिला होता. दूध पिऊन झालंय, केळं खाऊनही झालेलं आहे. आणि माझी फॅन फॉलोईंग आहे. मागच्या वर्षी ना इथेच म्हणजे याच दिवसांमध्ये दत्त जयंतीच्या वेळेला यांनी भागवत कथेचं आयोजन केलं होतं. त्यावेळेला ना आपला शंभू अगदी चार महिने पूर्ण होता आणि त्याला कृष्ण बनवलं होतं आणि शंभूचेच बाप्पा वसुदेव बनले होते. सो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. आणि माझे फॅन फॉलोईंग आहे, मी तुम्हाला म्हटलंच ना, सगळे म्हणत होते काजल तू कुठे होती, आम्ही वाट बघत होतो, तू मस्त नाचतेस ना, तुझी आम्ही वाट बघत होतो. म्हटलं हो मी होती घरी, शंभूच्या ह्याच्याने मला येता येत नव्हतं, मी आज आली आहे. म्हटलं आता मी येईल ना, आजही आहे दोन ते आता काय आजचा पाचवा दिवस, उद्या सहा आणि सात दोनच दिवस राहिले. म्हटलं मी येईल, दोन दिवस आणखी आहे, म्हटलं मी येईल, काळजी करू नका, पुढचे दोन दिवस तरी मी नक्की मज्जा मस्ती करा. आणि नाचणं गाणं हे मला मनापासून आवडतं. शंभू कृष्ण झाला आता तेव्हा पण मी मस्त धूम केली होती, म्हणजे धूम म्हणजे समजून घ्या, मला नाचायला आवडत असल्याने. आणि आजही महाराज म्हणे उभे राहा आणि नाचा, म्हटलं सग आपल्या आवडतीचा विषय चालू झालेला आहे, आपण बिंदास उभं राहा. मी व्हिडिओ नाही केला पण नाचून घेतलं.
लाईनला बसलेल्या बायका पण बोलवल्या.
जय का जय
बसत नाही म्हणे तो एक मिनिट.
हॅलो.
झाला आजीला नमस्कार.
महाराजांकडे गेलं दर्शनाला, नमस्कार ग- त्याला डोकं टेकायला लावलं. हो नाही, राहू दे राहू दे म्हटलं, नाही तो करतो करतो.
हे पा
मुलगा आहे तो, मुलगी आहे म्हटलं, मुलगा आहे तो, नातू आहे. सांगितलं शंभू नाव आहे म्हणे त्याचं.
नमस्कार करणं झालं का? हा छान.
सो काही दादा आमच्याकडे ना पपई चिरून देतोय. दादा सगळेजण पपई वगैरे खातोय. स्किप. अरे रिमोट सापडला, पप्पा जवळ होता आहे बघा. हे घ्या आजी, आजी घे. ते चाललं आहे स्वयंपाक. स्वयंपाकात काय? वरण, आमच्या वेलाची गिलक्याची भाजी काजल बनवते. आणि आज त्यांचा उपवास होता ना सकाळपासून, गुरुवार, त्याच्यामुळे आज लवकर स्वयंपाक केला जातोय, लवकर जेवायचं, सकाळपासून उपाशी होते.
लवकर आणि शंभू झोपला होता ना, म्हणून तेवढ्या वेळात म्हटलं जेवढं होईल आपलं तेवढं करून घ्यावं.
हम्म पोळ्या झालेल्या आहे, फक्त भाजी झाली, वरण नाही झालं, फक्त भात लावायचं राहिला.
पोळ्या झाल्या, भाजी झाली,
गोड आयटम तो मी बनवणार आहे, तो मी बनवणार आहे.
गोड शिरा राहिला. हा शिरा राहिला.
बघ आला आला, नाचत नाही आंबे हसत ये नाचत ये फुलांचा झेंडा झाले ते. शंभू नाचून दाखव.
मी आधी जेवायला बसते, कारण आमच्याकडे शंभू असल्यामुळे एकेकाला आवरावं लागतं. म्हटलं आता माझा उपवास असल्याने मी बसून घेते, मग आई पप्पा आणि बाकीचे जण बसतील नंतर, म्हणजे एकाला त्याला सांभाळावं लागतं. आता ते त्याला सांभाळत आहे तोपर्यंत मी जेवते. या जेवायला. आज आहे जेवायला वरण भात, गिलक्याची भाजी आहे, गुळाचा शिरा, सकाळी केली होती ही मटती लसुणी मेथी ती आणि पोळी. या जेवायला. बाप बेटो की मस्ती चालू हुई है. आणि त्यानंतर आता जेवणं झाले, मस्त टी व्ही बघणं चाललं होतं, मस्त टी व्ही बघितला. आणि उद्या पुन्हा आम्हाला जायचं आहे ते शिवमहापुराण कथेच्या ठिकाणी. आता दोन तीनच दिवस राहिले, कारण आजचा पाचवा दिवस होता. सो उद्या पुन्हा मी आता एकदा जाणार आहे आणि उद्या शंभूला घरी ठेवेल मात्र, कारण तो असला ना सारखं इकडनं तिकडे तिकडनं इकडे पळापळ करत असतो.
बाहेर नाही जायचं आता, आपण मस्ती करायची इथे.
त्यामुळे मी असं ठरवलं की उद्या त्याला घरी ठेवावं. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, आपला शंभू बाळकृष्ण झाला होता त्या दिवसाची आणि आदल्या दिवशी जाऊन काय काय तयारी केली होती ती सुद्धा मी तुम्हाला लिंक देणार आहे, त्यामुळे ते व्हिडिओ बघायला सुद्धा विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you so much for watching. आत्या आजी आणि पपई म्हण बरं, पपई. हां पपई नवीन शब्द शिकलोय आज आम्ही, पपई. आणि अन्न म्हण, अन्न अन्न. वा रे वा, बाय आपा. कठीण शब्द आमचा शंभू इतक्या सहज आणि सोप्या ह्याच्यात म्हणतो, पण पप्पा म्हण बरं, पापा, पप्पा नाही पापा. आपण त्याला म्हणणार शंभू सोपे सोपे शब्द म्हण रे, नाही म्हणत शंभू, पण मात्र शंभूला असे कठीण शब्द म्हणायला सांगा तुम्ही, शंभू एक नंबर म्हणतो.